शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे. पाचवी ते 12वी प्रवेश सुरू. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात ॲथलेटिक्स, मैदानी खेळ, कुस्ती, karate, boxing, kick boxing, wushu, kudo, स्वयंश योगा यांचे एक नाविन्यपूर्ण निवासी क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ओबीसी समाजाला न्याय द्यावा, कडेगाव ओबीसी संघटनेची मागणी. ओबीसी समाजाला न्याय द्यावा, कडेगाव ओबीसी संघटनेची मागणी. ओबीसी समाजास न्याय द्यावा अशा मागणीचं निवेदन प्रांताधिकारी व तहसीलदार यांना कडेगाव तालुका ओबीसी संघटनेने दिलं. निवेदनात म्हटलंय की महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण मुद्द्यावर ओबीसी समाजात प्रचंड नाराज आहे. ओबीसी आरक्षण हे जाण्याच्या मार्गावर आहे. याच संदर्भात प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सगळे सोयरे हा कायदा अंमलात आणू नये व त्याची लेखी हमी शासनाने द्यावी अशी मागणी केली आहे व त्यांचं उपोषण सुरू आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या मागणीस कडेगाव ओबीसी संघटनेचा पाठिंबा आहे. 19 डिसेंबर 2023 रोजी नागपूर अधिवेशनात खाजगी महाविद्यालयात ओबीसी व SC यांची शिष्यवृत्ती परिपूर्ती विधेयक नंबर 53 पास केल्यानं मागास प्रवर्ग जातीमधील मुलांना फी माफी व शिष्यवृत्ती मिळणार नाही व त्यामुळं ते शिक्षण घेऊ शकणार नाहीत. त्यामुळं हा निर्णय शासनानं त्वरित मागे घ्यावा, तसेच जातनिहाय जनगणना करावी, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल असा इशारा कडेगाव तालुका ओबीसी संघटनेने दिला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य VJNT Maharashtra सरचिटणीस संग्राम माने, अभिमन्यू वरुडे, अनिल तुळसणकर, नगरसेवक दादासाहेब माळी, शशिकांत रासकर, अजित कोळी, परम जाधव, सुनील पवार, संजय तडसरे, प्रवीण करडे, जगदीश लोखंडे, किरण कुराडे, सागर माळी, प्रकाश तडसरे, विठ्ठल माळी, अरुण सगरे अप्पा, शिवाजीराव चन्ने, दादासाहेब डोंगरे, प्रताप पंडित, अमोल वरुडे आदी उपस्थित होते. SK news Marathi, Kadegaon, Sangli.
OBC आरक्षणाला धक्का लागू नये आणि शासनानं ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही हे आमच्या महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना सांगावं किंवा लेखी द्यावं. तसेच 19 डिसेंबर 2023 रोजी नागपूर अधिवेशनात विधेयक नंबर 53 जे पारित केले ते असं आहे की खाजगी महाविद्यालयात ओबीसी आणि SC विद्यार्थ्यांना म्हणजे मुलांना फी माफी होणार नाही, शिष्यवृत्ती मिळणार नाही असं विधेयक जे पास केले ते शासनानं तात्काळ मागं घ्यावं, अन्यथा अशा सर्व विद्यार्थ्यांना घेऊन ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलनाला सरकारला सामोरे जावे.
लक्ष्मण हाके साहेबांनी जे आंदोलन उभा केलं आहे ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी, त्या आरक्षणाला पाठिंबा म्हणून आज कडेगाव सर्व ओबीसी बांधव गोळा झालेत. त्या सर्व बांधवांचा मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. मी सरकारला सांगू इच्छितो, तुम्ही ओबीसीचं राजकीय आरक्षण, सामाजिक आणि आर्थिक हे सगळे आरक्षण तुम्ही संपवा निघालाय. आता तुम्ही सगळे सोयरेचा कायदा आणायला निघालाय, पण सरकारला सांगू इच्छितो, सगळे सोयरेचा तुम्ही कायदा जेव्हा आणचाल तेव्हा ओबीसीचा राहिलेलं उरले सुरलेलं सगळं आरक्षण संपून जाणार आहे. पण सरकारला माझी धमकी वजा विनंती आहे की तुम्ही आम्हाला किरकोळ समजू नका. तुम्ही आमचं आरक्षण संपवायला जर निघाला तर 2024च्या विधानसभेमध्ये तुमच्यावर नांगर फिरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि तुम्ही ह्या जन्मात कधी सत्तेत येणार नाही, याची दक्षता आमचा ओबीसी.
ओबीसी समाजाचे नेते माननीय लक्ष्मणजी हाके साहेब, मी या सर्व कडेगावच्या पंचक्रोशीतील सर्व ओबीसी बांधवांच्या तर्फे त्यांनी जे उपोषण चालू ठेवलेलं आहे त्या उपोषणाला सर्वप्रथम मी आमच्या सर्व कडेगाव तालुक्याच्या वतीनं त्यांना पूर्ण असा पाठिंबा देत आहे. आम्हाला महाराष्ट्र शासनाला एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी आमचा ओबीसीचा अजिबात विरोध नाही, मात्र तुम्ही जर आमच्या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. आणि इथून पुढं तुम्ही जे आता जरांगे साहेबांचे जे लाड पुरवत आहात त्या लाडापोटी तुम्ही ओबीसीच्या नरड्यावर पाय द्यायचा ठरवलंच आहे, तर याच्या परिणामाचं तुम्हाला भोग भोगावे लागतील, एवढंच या निवेदनातर्फे आम्ही सांगतो. आणि आपण कसल्याही परिस्थितीत ओबीसीला धक्का लागणार नाही याची आपण काळजी घ्यावी, एवढी मी आमच्या कडेगाव तालुक्यातर्फे आपणास कळकळीची विनंती करतो. या या.
कडेगाव तालुक्यात या अगोदरसुद्धा हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत ओबीसी बचाव आरक्षणासाठी महामोर्चा काढलेला होता. आता सध्या सुद्धा परिस्थिती गेले 5 दिवस झालं प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब उपोषणास बसलेले आहेत. त्यांनी पाणी त्याग केलेलं आहे. त्यांच्या जीविताला धोका आहे हे शासनाला कळत नसेल काय? का शासन कळत असून सुद्धा झोपण्याचं नाटक करत आहे? त्यांनी एकाला एक आणि एकाला एक असा भेदभाव न करता प्रत्येक आंदोलनास व्यवस्थित न्याय द्यावा. हाके साहेबांना कडेगाव तालुक्यातून प्रचंड असा मोठा पाठिंबा आहे. जर त्यांच्या आणि या ओबीसी संघटनेच्या मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर आंदोलन उभं केलं जाईल आणि याची फळं ह्या राज्य सरकारला भोगावी लागतील, याची राज्य सरकारने नोंद घ्यावी, एवढंच बोलतो. आणि यापुढे जर हाके साहेबांच्या जीवितास काही धोका झाला किंवा तसा जर काही प्रयत्न केला गेला तर ओबीसी समाज गप्प बसणार नाही, एवढंच सांगतो.
शालेय व 5% आरक्षणातील एकवीर खेळ संघटनेद्वारा आयोजित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य. अल्पावधीतच शालेय व 5% आरक्षणातील खेळातून अनेक राज्य व राष्ट्रीय पदक विजेते खेळाडू. जिल्हा परिषदेकडून पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते शाळेचे अनेक खेळाडू. शासकीय शालेय क्रीडा शिष्यवृत्तीधारक अनेक राष्ट्रीय खेळाडू. 14 वर्षाखालील आर्मी बॉईज खेळाडू भरतीसाठी विशेष पूर्वतयारी. खेळाडूंच्या उच्चतम कामगिरीनुसार 10वी 12वीमध्ये वाढीव ग्रेस गुण. तर मग आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्क 9578435151, 9922726750, 9273850093. आमचा पत्ता व संपर्क आपल्या स्क्रीनवर.